अस्तित्व काल नांदेडमध्ये आगमन झालं आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचा अस्थि क्लस निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित त्यानुसार काल इथं अस्तित्व अस्थि आगमन झालं आणि आज जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो परंतु जास्त काळ लोकांना भवडी होऊ नये या भोगामुळं आज काही भागामध्ये अस्थि कलाशाचा करत जाईल त्या त्या भागातल्या लोकांना अस्थि कलशाचं दर्शनही घेता येईल आणि उर्वरित ज्या भागामध्ये आमचा अस्थिकलश जाऊ शकला नाही त्या भागातल्या भागा लोकांसाठी आम्ही गोदावरीच्या पवित्र अशा काळेश्वरच्या काटावर अस्थिचं विसर्जन करतो आहे तिथे येण्यासाठीचं निमंत्रण आणि किंवा त्यांना कशा पद्धतीच्या सूचना दिली अपघाताबाबत केली तर अपघाताच्या संदर्भामध्ये अधिक बोलणं उचित होणार नाही चौकशी तर होत राहील पण दादा काही वापस येणार नाही त्यामुळं प्रत्येकाचं मत हे प्रत्येकाचा तर्क तर्कवितर्क वेगळा आहे परंतु राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांची त्या खात्याचे मंत्री महोत्सव वस्तीने तात्काळ चौकशीच्या आधी केले चौकशी होत राहील सत्य माहितीच राहील परंतु जी घटना घडली ती घटना दे अतिशय दुर्दैवी आहे की आमच्या सगळ्यांना सोडून मागा गेले त्याचं नुकतं मला जसं आहे तसं महाराष्ट्रातल्या समोर मिळतो एकनाथ खडसे यांनी पाठिंबा दिला समर्थन दिले न्यायालयीन चौकशीची मागणी प्रत्येकाचं मत हे वेगवेगळं आहे त्यांच्या प्रत्येकाच्या मतावर मी काही माझं मत देऊ शकत नाही पण माझं एवढंच मत आहे की जी घटना घडली ती अतिशय वाईट आहे गंभीर आहे आणि या काळामध्ये दादा लाखो कार्यकर्त्यांना कोट्यवधी कार्यकर्त्यांना सोडून गेले त्याचं दुःख सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि विशेषतः नांदेड जिल्ह्यामध्ये आपण बघितले की शोकसभेला मला काही कारणाबळ थांबता घरी आला नसते कारण त्या दिवशी आदरणीय गोलोतराव यांना नेतृत्व यायचं असतं आणि ती बैठक होते आणि त्या बैठकीला जाणं मी कारण मी विधानमंडळाचा एक सदस्य जाणं जाणवतो म्हणून तिथं जावं लागलं मी सुनेत्रा वाहिनीचं त्या दिवशी मनापासून आभार मानले कारण एवढा दुःख त्या डोंगर असताना कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन त्याच्यावरही तर्कवितर्क सुरू आहे की त्यांनी एवढी घाई केली का एक गोष्ट तरी आहे घाई झाली घाई असं नाही परंतु सगळ्यांना सांभाळायचं असेल तर कुटुंबाची सूत्र बोलायचं तरी हाती घ्यावं लागतं आणि ती सूत्र अजून मी भावना लक्षात घेऊन घेतल्या तेव्हा त्या कार्यक्रमाला मी तिथे गेलो परंतु नांदेडमध्ये सर्व पक्षाच्या ना वतीनं जी सो सभा या ठिकाणी उठली आणि सर्वच पक्ष जे नेते आहेत त्यांना मनापासून मी करतो आभार मानून याचा प्रसंग आला परंतु त्यांनी आमच्या दानांच्या सोबतला सहवास त्या ठिकाणी उमवून उज्ज्वल निकमचे ज्येष्ठ विधीतज्ञ होते त्यांनी सुद्धा शंका घेतली की ऐनवेळी पायलट पायलट कसा बदलण्यात आला एखाद्या वेळेस धनकण मी त्याच्यावर भाष्य करणं उचित कारण उज्ज्वल निकम साहेब हे अतिशय ज्येष्ठ आहेत म्हणजे काय म्हणतात त्याला कुठलं याच्यातली विधीत नाही त्याच्यामुळे प्रत्येक आता आपण एखाद्या गाडीचा ड्रायव्हर वेळेवर आला नाही कधी याचा अर्जंट असेल तर आपण ड्रायव्हर बदलतो तर पण झालंही नेमकं काय त्याचा तपास होत राहील पण तपास झाला तरी दादा काही वापस येणार आहे त्याच्यामुळं दादाच्या जाण्याचं दुःख जे महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर देशामध्ये झालं भरून साहेब दादांनी राज्यभरामध्ये सगळ्यात जास्त दौरे जे आहेत ते नांदेड जिल्ह्याचे केलेले आहेत आणि आपल्यावरही सगळ्यात जास्त प्रेम केलेलं आहे तर आता येत्या काळामध्ये दादा येणार नाहीत आपल्या नांदेडला ना काय ना भावना ना, ना आहेत ही गोष्ट खरी आहे दादा पुण्यापेक्षा नांदेड पुण्याच्या ना। नंतर जर सगळ्यात जास्त असतील नांदेडला

त्यांच्यापणा जवळच्या मित्रांनी अशा पद्धतीची माहिती दिल्यामुळं त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे परंतु त्या बैठकीला मी पण होतो आम्ही सर्वांनी पण विनंती केली की सुनीतराव अहिनीने नेतृत्व केलं पाहिजे त्याची काही प्रोसिजर आहे की आमच्याकडे अखिल भारतीय जे काही कमिटी आहे त्या कमिटीची बैठक व्हावी लागते आणि त्या कमिटीमध्ये निर्णय व्हावा लागतो त्याच्यामुळं ते थांबलेलं आहे आणि त्या दिवशी प्रफुल्ल पाटील साहेब पण बैठकीला होते आणि त्या सगळ्यांच्या भावना एकत्र आहेत की सुनेत्रावणींनी नेतृत्व केलं एटीएम